गणेशोत्सव जवळ येतोय आणि विसर्जनाची चर्चा रंगू लागली आहे. पर्यावरणपूरक विसर्जनाच्या नावाखाली कृत्रिम कुंडामध्ये सक्तीनं मूर्ती विसर्जन करण्यास सकल हिंदू समाजानं तीव्र आक्षेप घेतला आहे. प्रशासनानं गणेश भक्तांच्या श्रद्धेचा आदर करावा, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
सार्वजनिक ठिकाणी उभारण्यात आलेल्या कृत्रिम विसर्जन कुंडांमध्ये सक्तीने मूर्ती विसर्जन करण्यास सकल हिंदू समाजाने विरोध दर्शवलाय. कृत्रिम विसर्जनात मूर्तींची विटंबना होत असून त्यांची अयोग्य विल्हेवाट लावली जाते असा आरोप समाजाच्या प्रतिनिधींनी केला आहे. यापुढे असे प्रकार सहन केले जाणार नाहीत असा इशारा आज आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आला. पत्रकार परिषदेत गजानन तोडकर बोलताना म्हणाले की गणेश भक्तांच्या भावना दुखावल्या जात आहेत. प्रशासनाने सामंजस्याची भूमिका घ्यावी, अन्यथा आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. या पत्रकार परिषदेला राजेश तोरकर, विक्रमसिंह जरा, बंडा साळुंखे, प्रशांत पाटील, संदीप सासने, रश्मी साळुंखे, शिलाताई माने, सुनील सावंत आदी उपस्थित होते.